लावणीला शिट्टी नाही तर मजा नाही. तुम्ही आणायची ना बाजारातून शिट्टी. अगं बाई.
साऱ्या गावात बोभाट झाला न बाई मी आई वज हवा.
हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
बिंदास राजाचा हात आहे आपल्या कोल्यांवर. बिंदास राजा म्हणजे कोण?
सगळे हिंदू मुसलमानांचे, मी मुस्लिम आहे, ते हिंदू आहेत.
पण मग काकी काही बोललं ना पाहिजे बाबा.
यावर्षी पण आपण 200 लिटर दूध केलेलं आहे.
आता लग्न करायचंय आणि घरी राहायचंय.
गाव जागवित आली वासुदेवाची.
डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
माते की
जय.
हातांशी जेली ना सोन्याची ना बाय, काय सांगू.
चिता.
हॅलो मंडळी, good evening, have a beautiful day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलं असाल, आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमानिमित्त माझ्या व माझ्या फॅमिलीकडून माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज कोजागिरी पौर्णिमा म्हणजे आपल्या गावात कार्यक्रम असतो, तो संध्याकाळी असणार आहे. आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आपण चाललो थोडंसं जिम करायला. खूप दिवस जिम बंद होते आपली. मंडळी, मी पोचली हा ना. यो बघ कसा <laughs> प्रोफेशनल झाले काय जिमला तू? काय आवरा मोठा बुद्ध झाला मंडळी, आका खपत आहे. चल ना, चल तुम्ही एक वीक नंतर. मंडळी, आता जिमला आले मी. हा कुछ बदली बदली से जिम तो लग रही है. आता बघूया कसं काय ते. आणि मंडळी, फायनली जिम झालेली आहे. कारण झाली का अजून बाकी आहे? झाली ना. आता प्रथम मारतो सेट अजून, कारण आणि आमची जिम झालेली आहे. जिम झाली पण अजून कार्डिओ बाकी माझा. आणि मी आलोय कार्डिओ करायला. अशी बॉडी बनवायची आपल्याला, जी की शक्य नाही आहे पण तरी बनवू.
चलो चला मंडळी, आता भेटूया आपण डायरेक्ट. तो मंडळी फ्रेश वगैरे झालेलो आहे ना, आणि आता आपण गेलो कोजागिरीला. आपल्यासोबत आहे प्रयाग भाऊ, असतो, त्याला घेऊन जायचं आहे आणि मम्मीकडे जायचं आहे. तनय पण आहे इकडं आहे का. आणि आता भेटूया आपण डायरेक्ट तिकडे. चलो पागल पाहिजे मला, चला. सो मंडळी, आता संगीत खुर्चीचा कार्यक्रम होणार आहे, तर तो आता आपण बघायला जाऊया.
उलटा लाईन कुठे डीजे?
तो चला.
अरे बंद झालाय ना रे बाबा, यो मधून आलाय ना रे बाबा, यो मधून आलाय बाबा. उठ तू, उठ. नाही तू पण उलटा नाही, उलटा नाही, उलटा नाही, उलटा नाही. इथं कोण येतं आता बघू. अरे वा वा वा, नवाज नवाज. चला बाकीच्यांनी बाहेर या. थांबा तुम्ही बसूनच राहा, बसूनच राहा. बसलेल्यांनी बसा आणि बाकीच्यांनी बाहेर या. चला पटापट, चला पळत राहा, पळत राहा, पळत राहा.
लगेच बसली. अरे उठ ना पण.
उठ, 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 पळ, पळ, पळ यांच्या बरोबर पळ. हा, शाबास. चला ते बसलेल्यांनी बसून राहा, बाकीच्यांनी बाहेर या.
सो मंडळी, म्युझिकवाला पार्ट मला फास्टमध्ये करावा लागतोय. सो तुम्हाला तो फास्टमध्येच बघावा लागेल, काय पर्याय नाही माझ्याकडे, नाही तर कॉपीराईट लागतो.
नाही का? पण हा वासुदेव आम्ही कायम आमच्या कार्यक्रमातून जिवंत ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
तो मंडळी, आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजे दुधाचा मान आहे. जनतेला दूध दाखवून प्यायचं असतं, त्याच्यामुळे पूर्ण गावाला तुम्ही मागच्या वर्षीचा ब्लॉग पण माझा बघितला असेल, त्यामुळे मागच्या वर्षीचा ब्लॉग पण माझा बघितला असेल तुम्ही, त्याच्यात पण तुम्ही दूध बघितलं असेल.
तसाच आम्ही या कार्यक्रमात सुद्धा करतोय. सादर होतोय वासुदेव.
यावर्षी पण आपण 200 लिटर दूध केलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही.
जोरदार टाळ्यांवर स्वागत करूया. दान पावलं, दान पावलं म्हणत वासुदेवाचं स्वागत.
आणि आमच्या मंडळाच्या सहकारी पण दाखव, कंटिन्यू दाखव.
जेड तेरा घेतो म्हणून बेजार का बेजार, बापाच्या मोर पुण्याई ठरती या भारी. अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
त्या समुद्रामध्ये जातो, कारण त्याला माहीत असतं त्याच्या पाठीशी कुठल्याही संकटामध्ये प्रत्येक क्षणी उभी असते ती म्हणजे आपली एकवीरा माऊली.
त्यामुळे वडवलीकरांना एक चांगलं आयुष्य, इच्छापूर्ती देणारं आयुष्य, आरोग्यदायी आयुष्य लाभू देत, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत. बोला एकविरा माऊलीचा.
होय माऊलीचा.
एकविराई तुझी भरील ओटी नारळानी. चैत्र सप्तमीच्या दिनी तुझे नावाचा तुला बोलिला माझी माऊली. तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी, एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी, एकविराई तू डोंगरावरी नजर हाय तुझी कोल्यावरी.
आणि मंडळी, स्वामींची एंट्री झालेली आहे, बघू शकता.
मूळ पुरुष वडाचं झाड, दत्तनगर, मूळ मूळ.
लोचनी भरुनी राही रूप, लोचनी भरुनी राही तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पाही. चांदणी तुझ्या पायी, तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पाही.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं, जिंदा है. चला चला चला.
ज्वानी ऐन भरात आले मस्त अंगुरी रात प्याले. मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. आधी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड.
लावणीची सेवा करतायत, लावणी ही कला जपतायत आणि महाराष्ट्रच नाही तर भारतभर आपल्या परीने ती पोचवण्याचं काम त्या करतायत. आणि त्याचबरोबर अनेक पुरस्कारांनी सन्मानित त्या आहेत. तसेच एक मालिका होती, रियालिटी शो होता अप्सरा आली, याचं त्यांनी अँकरिंग होस्टसुद्धा त्यांनी केलेलं होतं, तुम्हाला आठवलं असेल कदाचित. तर अशा ह्या आणि त्याचबरोबर लावणी शिकवण्याचं पण काम त्या करतायत. तर आपण जरा त्यांच्याशी थोडंसं बोलूयात. काय वाटतं या वेळेस?
काय बोलू, खूप छान वाटतंय. लावणी आवडली का तुम्हाला? आवाज फारच कमी येतोय. हा, क्या बात आहे. पण लावणीला शिट्टी नाही तर मजा नाही. तुम्ही आणायची ना बाजारातून शिट्टी. अगं बाई, कोणी वाजवली? कोणी वाजवली? लय जोरात तुम्ही वाजवली. लावणी करताना का नाही वाजवली मग? इतके इशारे करत होती मी, वाजवा वाजवा, तेव्हा फुस. आणि आता खणखणीत आवाज. बघा आता मी परत आली की आवाज आला पाहिजे बरं का. पण मग काकी काय बोललं ना पाहिजे बाबा. शिट्टी वाजवलं. काकी काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? मुलीसारखी आहे ना पण मी त्यांच्या. शिट्टी वाजवली तर चालेल ना? चालेल म्हणतात ते. तुम्ही वाजवा, तुम्ही ऍक्शन करा, चालेल ना? नाही तर तुम्ही वाजवा, मी ऍक्शन करते.
नक्की.
कारण मला पण शिकायची, शिट्टी वाजवता येत नाही मला.
शिट्टी वाजली.
शिकवणार ना?
हो नक्की.
काय आवाज तर द्या जोरात.
नक्की.
हा, बाकी शो कसा आहे? छान होतोय ना? आवडतोय ना तुम्हाला? खूप उशीर वाट बघितली बाबा, केव्हाच आलो आम्ही, थकलो आता. नाश्ता झाला, वडापाव खाल्ला, सगळं खाल्ला, आता कुठं जाऊन लावणी झाली माझी.
सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि आता लगेचच लावण्यवतींच्या आजचे आपण या ठिकाणी लकी ड्रॉ
आपण काढणार आहोत.
अरे तिची काठी ना कोयता बघून लोक घाबरतान. ये मेले आवर ये केला की जिकडं तिकडं लोकांच्या पॅन्ट खाली आलंच पाहिजे. अजून तुम्ही बघाच कोली बायकांची हिंमत. मच्छी का पाणी बोलल्यावर एक माणूस समोर येणार नाही, पण ज्या ज्या दगडाला कोली महिलांचा हात लागल त्या दगडाचा सोना होल. बिंदास राजाचा हात आहे आपल्या कोल्यांवर. बिंदास राजा म्हणजे कोण? त्याला वरदान होता, ज्या वस्तूला तो हात लावल त्या वस्तूचा सोना होल.
आपण जो सोनं घालताव त्याची करिश्मा पण आपल्या हातान हाय. मी तुम्हाला सांगता, तुमचा कुठं प्राण प्रतिष्ठा असल तर आमच्या कोली बायकांना न्या. त्या गाणी गावीतील ना, त्या दौल्यावर देव तिथं उभा राहील. आई माझी सोन्यानं सजली ग, आई माझी सोन्यानं सजली, आई माझी पालुखी बैसली ग, पालुखी बैसली, आई माझी कोमऱ्याव बैसली ग, आई माझी कोमऱ्याव बैसली, आई माझी सोन्यानं सजली ग, सोन्यानं सजली. आता ऐका, मुंबा देवी जागृत हाय, शीतला देवी जागृत हाय, तिसाई देवी जागृत हाय, जीवदानी जागृत हाय ना, एकवीराई पण जागृत हाय. कोणी स्थापना केली या सगळ्यांची? आपल्या कोली बायकांनी ना. आवरी शक्ती हाय आपल्या कोली बायकांमध्ये. साक्षात लक्ष्मीचं रूप आहे ती ना. वेळ आली तर दुर्गा देवी बनायला भीत नाही आमची कोलीन बाय.
या रानाची पाखर, या जांभळा धरतीत मांडून दिवले घर आम्ही ठाकर ठाकर, या रानाची पाखर.
शिरशिरी उठली अंगामध्ये, घालमेल घडत सोनामध्ये, शिरशिरी उठली अंगामध्ये.
ठणठण वाजतोय ग, साऱ्या मनात भरलंय ग. फिरतीचा फळ चितायची नळ सारखीच हाय ग मला. फिरतीचा फळ चितायची नळ सारखीच हाय ग मला. साऱ्या गावात बोभाट झाला.
साऱ्या गावात बोभाट झाला न बाई मी आई बघ हवाली केला. साऱ्या गावात बोभाट झाला न बाई मी आई बघ हवाली केला. तुम्हा बघून कल्पना केला, तुम्ही सावरे गपकन आला. तुम्हा बघून कल्पना केला, तुम्ही सावरे गपकन आला. पडती नजर पडती, उठाया आधार दिला, तुम्ही उठाया आधार दिला, तुम्ही उठाया आधार दिला न बाई मी आई बघ हवाली केला. तुम्ही उठाया आधार दिला न बाई मी आई बघ हवाली केला.
या रानाची पाखर.
बाई ग कुचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग कुचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे जाहीवरी, रीत कान्हा तुझी रे जाहीवरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
नाही बघितले.
निळू भाऊ म्हणाले, अर्ध्या तासापासून तिलाच बघतो. या मायला तुमच्या निळू भाऊ, ती लाल साडी कुणी दिली आहे? मी दिली आहे मी.
हो का?
निळू भाऊ काहीच बोलले नाहीत. त्याच्यानंतर परत 5 मिनिटांनी दादा आले. या मायला तुमच्या निळू भाऊ, या बाईच्या हाताच्या बांगड्या बघितल्या का? बांगड्या बांगड्या निळू भाऊ म्हणाले, अर्ध्या तासापासून तेच बघतोय.
नाही बघल्या.
या मायला तुमच्या निळू भाऊ, त्या बांगड्या कुणी दिल्या? मी दिल्या मी. असं होत गेलं. 5-5 मिनिटांनी दादा येत गेले. बांगड्या बघितले का, नाकातलं कानातलं बघितलं का? शेवटी निळू भाऊ वैतागले आणि एवढंच बोलले, अरे अरे, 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 दादा कोंडके, मगाचपासून बघतोय, साडी बघितली का, बांगड्या बघितल्या का, कानातलं नाकातलं बघितलं का, तुम्ही तिच्या काखेतलं पोरगं बघितलं का?
काय माहिती.
दादाने पुढे काय विचारलंच नाही. आवाज आवडले असतील, विनोद आवडला.
ज्यांची ज्यांची नावं घेतली जातील त्याने पुढे येऊन आपला परफॉर्मन्स थोडासा करायचा आहे. काय जे बोलतील एक दोन शब्द. आणि मग आर्विका काटेकर, हिंगलाई देवी, हिंगलाई देवी, आर्विका काटेकर.
आई माझी एकूणी गो, आई माझी एकूणी गो पुनी गो, आई माझी एकूणी गो पुनी, आई माझी दर्शन आहे तुनी गो, आई माझी दर्शन आहे तुनी, आई माझी एकूणी गो पुनी गो, एकूणी गो पुनी.
गाण्याचे लिरिक्स मंडळी खूप जरा वाकडे तिकडे झाले, थोडा ऍडजस्ट करून घ्या.
दक्ष, धन्यवाद.
लहान मुलगा आहे.
आदित्य.
डोसा सांबार चटणी चटणी.
पुरांत चटणी फुलावर दादा दिला दिला दादा जय जय.
जय.
मंडळांचा तर खूप खूप धन्यवाद, कारण सगळ्यांनाच एन्जॉय करायला भेटतं.
बोला अंबिका माते की
जय. कलाकारांसाठी टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. वाजवा टाळ्या. दूध देऊ का तुम्हाला? दूध, दूध देऊ. या ठिकाणी नथ लागलेली आहे. कोणाला लागले? ज्याला लागले तो पार्टी देईल ना मला. चिठ्ठी त्याने कारले, पण मला पार्टी द्या तुम्ही. चालेल ना? चालेल ना? मला सांगा, पार्टी कोण देणार आहे? हा, ही मस्त पोरा, मग जमला काम आपल्याला.
प्रतीक्षा भोईर.
हो का? प्रतीक्षा भोईर. बायांना काय पाहिजे? सोन नाही आय बय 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 गेली वाटत संधी. नाही तर उपस्थित असल दुसरी चिठ्ठी करण्यात येईल. कुठं आहे? तीन बोलाच्या आत इथं आली तर ठीक. नदीसाठी प्रतीक्षा भोईर एक, प्रतीक्षा भोईर दोन. ना बोलता पोरीला ताप आले, ती घरा गेले ना. प्रतीक्षा भोईर तीन. काही नाही आली बाई, जेली ग जेली ना जेली, हातांशी जेली ना सोन्याची ना बाई, काय सांगू. या आता कोण आहे?
भोसले. टाळ्या वाजत राहायला पाहिजे, कारण ज्याप्रमाणे आमच्या एक लावण्यवती जी 20 वर्षापासून सेवा करते त्याचप्रमाणे ही सुद्धा आहे. अतिशय तंत्रशुद्ध शिक्षण घेऊन पुढे हा वसा तिने चालवलेला आहे. लावणीची कला तिच्याप्रमाणेच महाराष्ट्रच नाही तर पूर्ण भारतभर आणि भारताच्या बाहेर देखील ती जाऊन आलेली आहे. तर या प्रसंगी तुला कसं वाटतं की इतका सगळा दौरा फिरून आल्यानंतर पुन्हा आपण आता वडवलीमध्ये आहोत?
बस आता कंटाळा आलाय.
जवळ माईक, माईक जवळ पकडा, माईक जवळ पकडा.
ऐकायला नाही आलं?
नाही ऐकायला आलं ना, जोरात बोला जरा.
बस आता कंटाळा आलाय.
आरा रा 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 रा.
आता लग्न करायचंय आणि घरी राहायचंय, भांडी काम करायला.
<laughs> वाजवा टाळ्या. बघा, इथं सगळ्यांचाच लगीन करायची तयारी आहे ना.
वा वा, जोरदार टाळ्या.
आमच्या गावात अशी पोरं आहात तर त्यांची अजून लगीन करायची तयारी नाही.
बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे दादा, इथं आल्यानंतर तिला वाटलं लग्न करायचंय, हे सर्वात महत्वाचं आहे.
काय बोलायचं यांना? हा हा, क्या बात आहे. म्हणजे या गावची पोरं हुशार.
सकाळ झाल्यानंतर ती तरुणी जायला निघाल्यानंतर त्याने न राहून तिला प्रश्न विचारला, अगं बाई, बाहेर उसळलेली दंगल हिंदू मुसलमानांची, तू मुस्लिम आहेस, तुझ्या मागे हिंदू लागले होते, मी सुद्धा हिंदू आहे, तू पण तरुण आहेस, मी पण तरुण आहे, तूही सुंदर आहेस, मीही सुंदर आहे, माझ्याही मनात वाईट विचार आला असता आणि मी तुझी अब्रू लुटू शकलो असतो, मग कुणाच्या भरोशावर तू माझ्याकडे रात्रभर थांबलीस? ती तरुणी म्हणाली, दादा, बाहेर दंगल उसळली हिंदू मुसलमानांची, ते हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, तुम्ही सुद्धा हिंदू आहेत, पण मी धावता धावता माझ्या अब्रूसाठी मी धावता धावता या गल्लीमध्ये आले, तुमच्या घराजवळ आले, खिडकी उघडी होती, खिडकीतून बघितलं, मला आतमध्ये फोटो दिसला छत्रपती शिवाजी महाराजांचा. तो फोटो पाहिला,
छत्रपती शिवाजी महाराज की.
तो फोटो पाहिला आणि माझ्या मनाने मला ग्वाही दिलं की ज्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरामध्ये तुझ्या अब्रूला काहीच होऊ शकत नाही, धक्काही लागू शकत नाही.
टाळ्या टाळ्या.
म्हणून मी हे शिवाजी महाराज आहेत जे आपल्याला पोचवायचे आहेत, म्हणून शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
देशार्थ हाती धरावे, चितावे रिपुला रणी वा मरावे. तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई, सदा संकटी देव धावून येई. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
मग आता आपण या जिलेबी खायची स्पर्धेला चालू केलेलं आहे आणि मी 3 बोललो की लगेच तुम्ही उड्या मारायला सुरुवात करायची. हा, उडी मारायची, हात मागं बांधायचं आहे आणि उडी मारून ही जिलेबी खायची आहे का. साडे माडे अडीच 2.75 3. केला कसा खायचा आहे तुम्हाला सांगतो आता. एका हातात केला पकडायचा असा, बरोबर? एका हातात केला पकडायचा आणि दुसरा हात पाठीमागं ठेवायचा, दुसरा हात पाठीमागं आणि लगेच दुसरा हात पाठीमागं ठेवून केला सोलायचा ना खायचा. हॅलो, हात पुढे आला याचा.
एक नंबरवाला बाद झाला. जयेश पाटीलला लक्ष द्यावं सगळे, तो असतो जास्त. अरे तू असू नको ना, तू अंपर आहेस ना?
कोण योच आहे ना? यो यो अंपर यो
कोण विचार झाला?
याने घाला पहिला केला.
नाव काय त्याचा विचार.
3.
स्वामीने हात लावला, उजवा हात लावला तोंडाला. लाल टी शर्ट वाला विजय झालेला आहे. लाल टी शर्ट वाला मागे जातोय.
आणि मंडळी, पहिला बक्षीस साठी आम्ही सगळं आल्या द्यायला.
स्वयं विष्णू भगवान आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे.
विष्णू भगवंताचा पहिला नंबर आला, आम्ही सगळं आल्या इकडे बक्षीस द्यायला. आता आमचा फोटो झाला, तर मी तर दिसत पण नसेल मला वाटतं आवडेल लांब, तरी पण असू दे.
चालूच आहे. 2 मिनिटं.
आमच्या मिनलला नथ लागलेली आहे, तर ती सोन्यासारखी पोरगी आहे आमची, तर ती आहे ना आम्हाला छोटीशी मोठीशी पार्टी देणार आहे, तरी आम्ही खुश राहणार आहोत.
हा, छोटीशी मोठीशी चालेल चालेल. दिली दिली हा. ब्लॉग मध्ये आहे का? ब्लॉग मध्ये आहे का? फक्त ब्लॉग साठी काय?
ब्लॉग साठी पार्टी आपल्याला देणार आहे, का बात आहे.
तरी पण आपल्या पार्टीचे मतलब ब्लॉग साठी द्या नाही तर अशी द्या.
तरी आपल्याला पार्टी भेटल्याच्या मतलब कशासाठी दिली तरी पार्टी दिली जाईल.
चला वाजवा गाणी, जाऊ दे एक.
वाजवा.
मंडळी, आजचा कार्यक्रम आमचा समाप्त झालेला आहे आणि मी या मंडळाचा सदस्य आहे. आता त्यांनी सत्कार केला तो पार्ट वेगळा झाला, पण खूप खूप मजा आली असेल तुम्हाला.
सत्कार करायला लागेल ना.
सर्व मला घेता नाही आलं कारण कॉपीराईट लागला, मला म्युझिक मला पूर्ण घेता नाही आले, पण तुम्हाला खूप आवडला असेल ब्लॉग. आवडला असेल तर
सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करा,
पुन्हा पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जोरान.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.